तुम्हाला मी मगाशीच म्हटले, ह्या कंदामध्ये एक स्पेशल प्रोटीन्स असतो. प्रोटीन्स, हा प्रोटीन्स बोटाला चिटकतो बघा. किडनी स्टोनला अतिशय महत्त्वाचं मेडिसिन आहे. असा चीक निघतो याचा, त्याच्यामुळं सफेद कुडा याला बोलतात. या अमरकंदामुळे शोल्डरचं, मणक्यांचं, गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, बॉल झिजलेले, संधिवाताचा त्रास आहे, ज्या महिलांना सिझरिंगमध्ये इंजेक्शन दिलं ते दुखावतात, त्यांच्या दुखण्यासाठी त्याचा फार उपयोग होतो. अगदी नैसर्गिक माहिती तुमच्यापर्यंत मी या व्हिडिओमार्फत पोहोचवत आहे. ते अगदी बारकाईने तुम्ही वेळ देऊन पहा आणि इतरांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमचं शेअर करण्यापाठीमागे एखादा व्यक्ती बरा होऊ शकतो. नमस्कार, मी sharad borhade, वनस्पती तज्ज्ञ, वनस्पतीशास्त्रात अति आवड असणारा आणि वनस्पतीची दरवर्षी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. मी पर्यटनस्थळी येथे माळशेज घाटामध्ये आलेलो आहे आणि आज तुम्हाला परत नव्याने बऱ्याचशा वनस्पतीची तुम्हाला माहिती देणार आहे. ज्या लोकांना वनस्पतीशास्त्रात आवड आहे किंवा ज्या लोकांना खूप व्याधी आहेत, जशा मणक्याच्या आहेत, मूळव्याधीसाठी ग्रस्त आहेत, सर्दी खोकला दमा धाप याच्यासाठी जे त्रस्त आहेत, अगदी ॲलोपॅथिक गोळ्या घेऊनही त्यांना फरक पडलेला नाही, तर नैसर्गिक अशा वनस्पतींची आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. वेळात वेळ काढून हा तुम्ही व्हिडिओ बघितला पाहिजे. ज्याला वेळ नसेल त्यांनी कधीतरी वेळ काढून हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या शंकांचं निरासन मिळेल आणि समाधान पण मिळेल. आज मी बरीचशी माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. ज्या लोकांना वेळ नसेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझा नंबर सेव्ह करून ठेवा. कधीही मोकळ्या वेळात मला तुम्ही संपर्क करू शकता आणि तुमच्या शंकांचं निरासन करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. ह्या नंबरवरती संपर्क साधा. कधीकधी ड्रायव्हिंग करत असतो मी, कधीकधी काही कामामध्ये असतो, तो तुमचा कॉल उचलला जाणार नाही. कोणीही नाराज होऊ नका, दुसऱ्या दिवशी कॉल करू शकता किंवा मी पण थांबून तुमचा मिस कॉल बघून तुमच्याशी परत संपर्क करू शकतो. तर चला आपण इतर माहितीसाठी आता आपण जंगलामध्ये जाणार आहोत आणि प्रत्यक्षरित्या कशा वनस्पती दिसतात जंगलामध्ये, त्याचा फायदा काय, ह्या तो फायदा तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीची जे वनस्पती आपण बघणार आहोत ते म्हणजे amarkand. Amarkand हे मणक्याच्या गॅपसाठी, मणक्यातली गादी कमी करण्यासाठी, ज्यांच्या हाडांची झीज झाली, संधिवाताचे त्रास आहेत. काही लोक म्हणतात आमची गादी आमच्या कुर्च्या बाहेर आल्यामुळं आम्हाला सायटिकेचा त्रास झालेला आहे आणि सायटिकेमुळे आमची एक पायाची नस जी रक्तपुरवठा सप्लाय करते तिच्यावरती दाब आलेला आहे, ती व्यवस्थित सप्लाय करत नाही, त्याला सायटिका असं म्हणतात. दोन सांध्यांमधलं वंगण कमी होतं आहे, गुडघ्यांमध्ये कटकट आवाज होतो आहे. तसेच जे महिला वर्ग आहेत त्या महिला वर्गांना एक सिझरिंगमध्ये कमरेत इंजेक्ट करतात इंजेक्शन आणि मणक्यांमध्ये इंजेक्ट केल्यामुळे त्यानंतर त्यांचा मणका दुखत राहतो, कंबर दुखत राहते. अशा महिला वर्गांनासुद्धा त्या अमरकंदाचा खूप उपयोग होणार आहे. तेव्हा मी सुरुवातीपासूनच म्हणतो, माझा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा, वेळ नसला तर परत वेळात वेळ काढून तुम्ही बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होत असेल. त्यातही परत शंका निर्माण झाल्या तुमच्या तर माझ्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधा, मी तुमच्या शंकांचं निरासन नक्की करेन. चला तर आपण शोधाशोध करूया कुठे काय आपल्याला सापडते. तर अशा पद्धतीने आपण मी दरवर्षी पर्यटनस्थळी येतो इथे आणि अनेक औषधी वनस्पतींची मी माहिती देत असतो, त्याचा परिचय करून देतो. त्या वनस्पती आता समजा amarkand आहे, amarkand वनस्पती ती घ्याय घ्यायची, खलबत्त्यात कुटायची, पाण्यामध्ये पाच मिनटं उकळायची. पाच मिनटं उकळल्यानंतर त्या अमरकंदाचा अर्क म्हणजे प्रोटीन्स असतो त्याच्यामध्ये एक प्रकारचा विशिष्ट, तो प्रोटीन्स त्या पाण्यामध्ये उतरतो. तरी आपल्याला ते पाणी असं पटकन पिता येत नाही, त्याला आपल्याला दुधाची मदत घ्यावी लागते. दुधातसुद्धा एक प्रोटीन्स असतो, तो प्रोटीन्स रिॲक्ट करतो. म्हणजे काय करतो आपण की बॉईल करतो. बॉईल केल्यामुळं तो प्रोटीन्स विरघळतो आणि आपल्याला तो पिता येतो. प्रोटीन्स फार मोठा रोल आहे प्रोटीनचा. प्रोटीन्स हे मसल बाइंडिंगसाठी खूपच महत्त्वाचे असतात आणि मसल बाइंडिंग ज्यावेळेस होतात त्यावेळेस आपल्या शरीरातल्या कुर्च्या पण तयार होतात, हाडांची झीज भरून निघते. ह्या अमरकंदामध्ये कॅल्शियमचं प्रमाण पण खूप आहे, त्याच्यामुळे हाडांची झीज पण तुम्हाला पूर्णपणे समाधान होतं, हाडांची झीज भरून निघते, तुमची गुडघ्यांचा कटकट आवाज येणं बंद होतं. तर चला या पुढे पुढे आपण शोधत आहोत औषधी. हा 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 लाईव्ह व्हिडिओ आहे, आपण जंगलात त्याचा शोध घेत आहोत. प्रत्यक्षरित्या त्या दिसतात कशा, कुठे मिळतात, कशा असतात, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा मी सतापा नावाची वनस्पती लाईव्ह दाखवली होती का, जिचा सर्दी, खोकला, दमा, धाप, ॲलर्जी अशा बऱ्याचशा ज्या डिसीज आहेत, व्हायरल डिसीज, त्यांना त्याचा फायदा पण झालेला आहे. तसेच मूळव्याधीसाठी पण मी माहिती दिली होती का तो एक स्पेशल कंद जंगलामध्ये दिवाळीच्या दरम्यान सापडतो. तर त्यातच ही एक वनस्पती आहे भारंगी, का ज्यांना पित्ताचा खूप त्रास होतो, पित्त आहे, सर्दीसारखे आजार आहेत, भारंगी अशा वनस्पतींची आज तुम्हाला नक्की ओळख करून देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा माझा.
लगेच सांगून द्या.
तर ही भारंगी आपण आलेपाकमध्ये सुद्धा वापरू शकतो. याचा रस का पित्ताची जळजळ, पित्त प्रकार असं भारंगी म्हणतात याला. असं आज वाईल्डमध्ये एकदम निसर्गात तुम्हाला त्याची माहिती देतो. हा आहे पळस, पळसाला पानं तीन, आचा याचा देठ मात्र जाड असतो. हे देठामध्ये जर आपण याचा चावून रस गिळला तर हा डायबिटीस शुगरला पण छानच असतो पळस.
अजून एक वनस्पती इथे दिसते आहे, त्याचं पण तुम्हाला दर्शन देतो, लाईव्ह दर्शन. याच्या ह्या वनस्पतीच्या खाली कंद असतो, तो कंद मूळव्याधीसाठी खूप छान असतो. दिवाळीत ते डेव्हलपमेंट होते त्याची, आणि तो नुसता उगाळून लावला की मूळव्याधीची कोंब, मूळव्याधीची चुंबळ, मूळव्याधीची सूज अगदी नॉर्मल होते. थोडासा झोमणारा कंद आहे, थोडासा उगाळून लावल्यावरती तो झोमतो. ज्या व्यक्तीची सहनशीलता आहे त्या व्यक्तीने जर तो उपयोग केला तर त्याचा फायदा होऊ शकतो. सहनशीलता नाही त्यांना वेगवेगळी दुसरी पण औषधं असतात.
हा म्हणजे डायरेक्ट नॅचरल आहे, तुम्हाला तुम्हाला समोर दिसतोय सगळ्या गोष्टी. बोला ना.
चला तर अजून आतमध्ये आपण जंगलात जाण्याचा प्रयत्न करूया.
वनस्पती मित्रांनो, खास तुमच्यासाठी आम्ही असं पाण्या याच्यातून त्याच्यातून चाललोय.
बघा, तुम्हाला ह्या भातशेतीतून पलीकडे जायचे, अगदी नैसर्गिक ठिकाणी, नॅचरल. हां, तर मगाशी ती मूळव्याधीसाठी दुरून वनस्पती दाखवली, आता मात्र जवळून दाखवण्याचा योग आलेला आहे. अशा प्रकारचं त्याला फूल पण येतं. आता हे कोमजलं आहे फूल अक्षरशः, अगदी सापासारखे त्याला डॉट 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 आहेत. पण याच्या खाली एक स्पेशल कंद निघतो दिवाळीच्या दरम्यान, आणि मग आपण तो वापरू शकतो. अशा प्रकारे असते ती वनस्पती दिवाकंद.
कसं लावायचं, कसं असतं, कसं वापर करायचा?
ह्या कंदाचा वापर दगडावर उगाळून अगदी मूळव्याधीच्या जो जागी लावायचा असतो, तर त्या पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करा. जरा झोमणारा कंद आहे, झोमल्यानंतर तुम्ही अगदी खोबऱ्याचं तेल वगैरे तुम्ही लावू शकता. ज्याची कॅपॅसिटी आहे, सहनशीलता आहे, त्यांनीच उपयोग करा याचा, किंवा माझ्याशी संपर्क करून तुम्ही याचा वापर करू शकता. दिवाकंद हा दिवाळीत डेव्हलप होतो त्याला या पद्धतीची फूल पण आलेलं आहे, पण ते आता कोमजलं आहे. इकडे बघा, त्याच्या हे कणीस आपण बिया म्हणूया त्याच्या, ह्या बिया पण नंतर जमिनीवर पडल्या की त्याची पण रोपं तयार होतात. आता हे कोवळ्या स्वरूपात आहे की आणि खाली कंद तयार झालेला आहे जमिनीखाली. तो कंद तुम्ही उगाळून लावू शकता. अशी सापासारखे डॉट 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 त्याच्यावरती असतात ह्या पद्धतीने. आणि पानं बघा कशी असतात. चला तर अजून पुढे जरा प्रवास करूया, अजून काय काय आपल्याला बघायला मिळते. जंगलामध्ये खूपच वनस्पती असतात, फक्त त्याची माहिती असावी. बघा आता इथे एक वनस्पती दिसते, ती सर्दी खोकला दमा धाप ॲलर्जी. तर याचा पण खूपच उपयोग होतो. नुसता याचा जरी असा वास घेतला की सर्दी खोकला, ऑक्सिजनचं प्रमाण, तुमचा थकवा दूर करणारी वनस्पती आहे. याच्या सानिध्यामध्ये ह्या वनस्पतीच्या कुंडी शेजारी जरी झोपलं तरी सर्दीचा त्रास गायब होतो, फुफ्फुसाचे डिसीज कमी होतात, व्हायरल इन्फेक्शन लहान मुलांचं तर आकी अगदी एका दिवसातच खूपच फरक पडतो. तशी प्रसिद्ध वनस्पती बघून घ्या एकदा. छोटी छोटी अशी पानं असतात, या पानांचा उपयोग होतो याला. नंतर पिवळ्या कलरची फुलं येतात आणि परागीभवन झालं की त्याच्याकडं त्याला फळं पण येतात, तिथे जागेवरच येतात अशी बिया वगैरे. अशी सुंदर वनस्पती आहे ही सतापा नावाची. चला आता अजून एक इथे मला ही वनस्पती सापडली. हे बघा कुडा, ह्या कुड्याची भाजी मूतखड्यासाठी खूप छान आहे. हो, सफेद कुडा. अशा प्रकारची त्याला शेंगा पण आलेले आहेत. इकडे बघा, सुरुवातीलाच मी म्हटलं तर आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूपच छान माहिती मिळणार. याला सफेद कुडा म्हणतात. याची भाजी पण करून खातात. किडनी स्टोनला अतिशय महत्त्वाचं मेडिसिन आहे. हे बघा, असा चीक निघतो, असा चीक निघतो याचा, त्याच्यामुळं सफेद कुडा याला बोलतात अशा पद्धतीने.
पानांची साईज कशी असते, पानं कशी दिसतात सफेद कुड्याची तुम्ही बघू शकता. चला अजून आपल्याला बऱ्याचशा वनस्पतीची माहिती मिळते का बघूया पुढे जाऊन. चला पुढे आता मला वाटतं धबधब्याचा आवाज यायला लागलेला आहे. नैसर्गिक धबधबा तुम्हाला बघायला मिळेल आणि त्या धबधब्याच्या माध्यमातून मागच्या वर्षीसुद्धा तुम्हाला मी amarkand नावाची वनस्पती दाखवलेली होती. इथे बघू आता ह्या वेळेस मिळते का काय आपल्याला बघायला. ज्यावेळेस वरून असा तो धबधबा वाहतो त्यावेळेस साईडची माती पण खाली येते आणि त्या मातीबरोबर ती जी काही कंदमुळं असतात ती ह्या धबधब्याच्या माध्यमातून आपल्याला साईडला कुठेतरी मिळतात ती. हे बघा, हा नैसर्गिक धबधबा आहे. इथे तुम्हाला amarkand मिळतो का काय बघायचं आहे, शोधायचं आहे. जो मणक्यासाठी, दोन मणक्यांमधली गादी तयार करण्यासाठी अतिशय उपयोग होतो त्याचा. मित्रांनो, निसर्गात गेल्याशिवाय तुम्हाला औषधी वनस्पतींचा माहिती मिळणार नाही. वरवर माहिती देणारे खूप आहेत, पण मी अगदी हृदयापासून तुम्हाला माहिती देतो, त्याच्यामुळं तुम्ही काळजीपूर्वक बघा. त्यातूनही तुम्हाला जर काही शंका वाटल्या तर मला फोनवरती संपर्क करून तुम्ही मला तो शंका कुशंका विचारा. तर आपण शोध घेत आहोत. वरून जे पाणी येते इकडनं इकडनं कंदमुळं आपल्याला साईडला कुठेतरी मिळतील, आपण ते शोधूया. तसं जर बघितलं तर तुम्हाला खऱ्या अर्थाने तिकडे वरती जंगलातच त्याचं दर्शन होईल, लाईव्ह दर्शन. पण एक दोन कंद कुठंतरी मी शोधतोय, जर सापडले तर मी ताबडतोब तुम्हाला निदर्शनात आणून देतो.
जरा थोडंसं सावकाश काळजीपूर्वक इकडे यावं लागतं. तर अशा पद्धतीने हां, हे बघा इकडे तुम्हाला म्हटलं ना, मातीतून ते वाहून येतात अशा पद्धतीने. तर इकडे असे amarkand ह्या पद्धतीने ते मिळतात. या प्रकारचे जे असतात ते पानं त्याची बघा कशी दिसतात. तर हे बघा अजून इथे दिसतंय तुम्हाला, जसं कचरा बाजूला जातो तसं हा प्रवाह हे कंद बाजूला टाकतात. तर याला मित्रांनो amarkand म्हणतात. Amarkand मणक्याच्या गॅपसाठी, मणक्याचे प्रॉब्लेम, संधिवात, तुम्हाला बॉलचे प्रॉब्लेम झाले असेल, बॉल झिजले असेल, संधिवाताचे जर प्रॉब्लेम असेल तुम्हाला, मणक्याची गादी कमी झाली असेल, हातापायाला मुंग्या येत असेल तुमच्या, तर हा जो amarkand आहे तो तुम्हाला खूप उपयोग होतो. तर आता मागच्या वर्षी पण हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता. तर अनेक लोकांच्या समस्या, अनेक प्रॉब्लेम आणि त्यांच्या शंका कुशंकांना आज मी प्रॅक्टिकली उत्तर देणार आहे. तर ते प्रॅक्टिकल कसं करायचं, हा अमरकंदाचा वापर कसा करायचा, मी तुम्हाला मगाशी पण म्हटलं, ज्या महिला वर्गांना इंजेक्शन दिलं गेलं कमरेमध्ये, त्या मणका दुखावतात आयुष्यभर, त्यांना हा amarkand खूप उपयोग होतो. दुसरी गोष्ट, संधिवाताचे जे त्रास असतात त्या त्रासांना कंटाळतात लोक अक्षरशः. कंटाळून जाऊ नका, फक्त ह्या अमरकंदाचा वापर करा, जतन करा, संकलन करा. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, ह्या दुर्मिळ वनस्पती आहेत, नुसता वापर करू नका, वाढवा. मी तर शेतकऱ्यांना हे लावायला देतो अक्षरशः. बऱ्याच शेतकऱ्यांनी शेती केलेली आहे, सांगली, सातारा, कराड, ओतूर, जुन्नर, पुणे, आपला छत्रपती संभाजीनगर इथे लागवडीसाठी मी दिलेलं आहे आणि ते शेतकरी सक्सेससुद्धा झालेले आहेत. आता ते स्वतःचे कंद स्वतः वापर करतात, नातेवाईकांना देतात. तर मे महिन्यामध्ये याचे तुम्हाला माझ्याकडं रोपं पण मिळतील, अशा प्रकारची रोपं मिळतात, मी रोपं देत असतो, तर ती रोपं पण सुद्धा मिळतात ते. आणि हे तर तुम्हाला वाईल्डमधलं, जंगलामधलं दाखवतोय. त्याला पानं बघा किती असतात, पानं दोन असतात आणि काही वनस्पती अशाच दिसतात तर त्याला चार पानं असतात. ती काळी मुसळी असं त्याचं वर्णन आहे आयुर्वेदामध्ये. तर तुम्हाला आता प्रॅक्टिकली मी तुम्हाला याचं सगळीच्या सगळी माहिती तुम्हाला मी देणार आहे. जरा थोडंसं बघा, जवळून ऐका आणि मग तुमच्या शंकांचं निरसन झाल्याशिवाय राहणार नाही. हा मित्रांनो, हा जो आपल्याला कंद सापडलेला आहे तो आता वापरायचा कसा, तुमच्या माहितीसाठी मी घरूनच तयारीनिशी खलबत्ता आणला आहे, जेणेकरून तुमच्या प्रश्नांचं निरासन व्हावं, तुमच्या शंकांचं निरासन व्हावं. तर अशा पद्धतीचे हे कंद आपल्याला सापडलेले आहेत. तर ते हा ह्या खलबत्ता इकडे बघा, मी घरूनच आणलेला आहे. हा कंद तुम्ही शंकासारखा का जो खलबत्ता टाकायचा आहे त्याला अशी नैसर्गिक मुळं असतात, ती मुळं काढून तुम्ही खलबत्ता टाका. असा तो ठेचायचा आहे. इकडे बघा, ठेचताना त्याच्यात अन्नरस असतो, असा अन्नरस असतो तो तुमच्या अंगावर उडला नाही पाहिजे म्हणून खलबत्ता ठेचा. तो ठेचल्यानंतर चांगला अद्रकसारखा ठेचा. तुम्हाला मी मगाशीच म्हटले, ह्या कंदामध्ये एक स्पेशल प्रोटीन्स असतो, प्रोटीन्स बाजूला ठेवला आहे. हा प्रोटीन्स अगदी बोटाला चिटकतो बघा, आणि हाच प्रोटीन्स मसल बाइंडिंगसाठी खूप उपयुक्त असतो. तर मी तुम्हाला आता हा प्रो ख कंद कसा वापरायचा ते सांगतो तुम्हाला. एक स्टीलचं पातेलं घेतो मी आता, ते पातेलं पण तुमच्यासाठी मी आणलेलं आहे. आता पाणी मी इथलंच वापरतो, पाणी पण इथलंच वापरतो. साधारणतः ग्लासभर पाणी पाहिजे त्याच्यामध्ये. ग्लासभर पाणी असल्यानंतर हा जो कंद आहे तो याच्यामध्ये टाका. टाकल्यानंतर तो पाच मिनटं उकळायचा आहे पाण्यामध्ये. पाच मिनटं उकळल्यानंतर तुम्ही साखर टाका किंवा नका पण टाकू, तुम्ही दूध मात्र टाकायला पाहिजे. दुधाचं कारण पण आहे, दुधाचा प्रोटीन्स आणि ह्याचा प्रोटीन्स, ह्या कंदाचा रिॲक्ट होतो, आपल्याला ते दूध पिता येतं. तर पाच मिनटं पाण्यामध्ये, पाच मिनटं दुधामध्ये, असं दहा मिनटं तुम्ही उकळायचे. उकळलेलं दूध परत गाळणीच्या साहाय्याने गाळायचे असं, आणि ते गाळून ते दूध तुम्हाला ते प्यायचे. तर अशा पद्धतीने बऱ्याच जणांनी मागच्या वर्षी मला प्रश्न विचारले की हे कंद वापरायचे कसे, किती वेळ शिजवायचे, कशात शिजवायचे. स्टीलचं पातेलं वापरा, म्हणजे बाकीची पातेलं वापरू नका, फूड पॉयझनची शक्यता असते, त्याच्यामुळं स्टीलचंच पातेलं वापरा. आता हे झालं अमरकंदाचं. हे दु जे दूध आहे अमरकंदाचे ते तुम्ही सकाळी प्राशन केलं पाहिजे, तुमचा योगा केला पाहिजे, तुमचं वॉकिंग केलं पाहिजे त्याच्यासोबत. याचा फायदा काय होतो या अमरकंदामुळे की शोल्डरचं, मणक्यांचं आणि ज्यांचे गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, बॉल झिजलेले आहेत, संधिवाताचा त्रास आहे, ज्या महिलांना सिझरिंगमध्ये इंजेक्शन दिलं ते दुखावतात, त्यांचा ते दुखणं दुखण्यासाठी त्याचा फार उपयोग होतो. परत ज्या लोकांची हाडांची झीज झाली, वयस्कर माणसांची, तर त्यांना तर कॅल्शियमची मात्रा भरपूर आहे याच्यामध्ये. अगदी नैसर्गिक माहिती तुमच्यापर्यंत मी या व्हिडिओमार्फत पोचवत आहे. ते अगदी बारकाईने तुम्ही वेळ देऊन पहा आणि इतरांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमचं शेअर करण्यापाठीमागे एखादा व्यक्ती बरा होऊ शकतो. तर याच्याहीपेक्षा अजून जर काही तुम्हाला शंका कुशंका जर असेल तर माझे दोन मोबाईल नंबर आहेत. तर एकाचं शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी, दुसरा नंबर जो आहे तो अठ्ठ्याण्णव सहा झिरो झिरो अठ्ठावीस चारशे सत्तर, हे दोन नंबर आहेत. ह्या नंबरशिवाय दुसरा कुठेही तुम्ही कॉल करू नका. चला, धन्यवाद.